छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल नाव देण्याची मागणी, रहिवाशी व शिवप्रेमींची मागणी. येवल्यात व्यापारी संकुलला श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल नाव देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. येवला शहरातील सर्वे नंबर 3807 या ठिकाणी नवीन व्यापारी संकुल बांधण्यात आलं असून या व्यापारी संकुलला रात्री अज्ञात शिवप्रेमींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल असा नामकरणाचा बोर्ड लावण्यात आला असून हाच बोर्ड, हेच नामकरण राहू द्यावे अशी मागणी येवला शहरासह तालुक्यातील शिवप्रेमींनी नगरपालिकेकडे निवेदनाद्वारे आता केली आहे. नगरपालिकेने जलद गतीने यावर कारवाई करून प्रक्रिया करावी अशी विनंती करण्यात आली. निवेदनावर युवा नेते शाहू शिंदे, सरपंच व बाजार समिती संचालक सचिन आहेर, महेश काळे यांच्यासह शिवप्रेमींच्या सह्या आहेत. Star 2 महाराष्ट्रासाठी साकीर शेख, येवला.
गेल्या 2 वर्षापासून कॉम्प्लेक्सचं काम पूर्ण झालेले आहे. ते लवकरात लवकर गाळ्याधारकांना वितरण करून आणि त्याच्या व्यवसायासाठी खुलं करण्यात यावा ही जनसामान्याची भावना आहे. या भावनेतून आज जनसामान्यांनी या कॉम्प्लेक्सला श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल असं नाव घेण्याचा निर्णय घेतला आणि तो तसा बोर्ड यांचा नामकरण यो काल रात्री अज्ञात शिवभक्तांनी केलेला आहे आणि त्याचा सर्व गावकऱ्यांचा व सगळ्या तालुक्यातील लोकांचा मनातलं नाव म्हणून सगळ्यांचा त्याला पाठिंबा आहे. तरी नगरपालिकेने किंवा प्रशासनाने हे नाव काढून आणि दुसरं नाव टाकण्याचा कुठलाही प्रयत्न करू नये ही त्यांना विनंती आहे. आणि अन्यथा नाव काढलं तर याचे वातावरण खराब होऊन याचे वेगळे पडसाद होतील, याची काळजी घ्यायची प्रशासनाने.